पुण्याच्या सारसबागमधील mahalakshmi देवीला सोळा किलो सोन्याची साडी आलेली आहे. दक्षिण भारतातील कारागिरांनी ही सोन्याची साडी तयार केली आहे.
उजव्या हातात
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवीला सोन्याची साडी नेसवली जाणार आहे. श्री mahalakshmi मंदिर सारसबाग, श्री बन्सीलाल रामनाथ अग्रवाल धार्मिक आणि सांस्कृतिक ट्रस्टतर्फे वर्षातून दोनदा ही साडी नेसवली जाते. मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून देवीला ही साडी परिधान करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून आहे.
सामान वेगळं ठेव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची.
सर्वांगी सुंदर उदय सेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाखचित हारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडिता मुकुटा शोभतो भरा, झुंझुन पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर
पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना.
माता वडबारी सदना, संकाटे बाबावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गत मारे तुझविन संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणाचे वारे, हारी पडलो आता संकट निवारे.
इकडे घटाकडे जायचे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर जय तारक संजीवनी. जय देवी जय देवी
त्रिभुवन भुवने पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंत ना बोलवे काही,
चारी विवाह करता पडलो प्रवाही, देवो भक्ता लागे भावती लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.